समजून घ्या.
रामकृष्ण हरिमाऊली. या महाराजांनी आपल्या जगद्गुरू तुकोबारायांच्या गाथेवर घेतलेला आक्षेप, या महाराजांचं बोलणं वक्तव्य
आणि आत्म्याच्या आणि परमात्म्याच्या मिलनाला वैकुंठ म्हणतात. चौघांच्या खांद्यावर ज्या वेळेला देह जातो त्यावेळेला
या व्हिडिओमध्ये ऐका व सर्वांनी कमेंट, लाईक, शेअर करा.
वैकुंठ धाम. आता खरं सांगू, त्या वैकुंठाचा आणि त्या स्मशानभूमीचा काडी मात्र संबंध नाही. कारण वैकुंठ या शब्दाची जर संधीफोड केली, वय म्हणजे नाही आणि कुंठ म्हणजे दुःख. ज्या अवस्थेमध्ये दुःखाचा लवलेशही शिल्लक राहत नाही अशा अवस्थेला वैकुंठ अवस्था म्हणतात. तुकोबारायांच्या वैकुंठ गमनाबद्दल बरेच तर्कवितर्क आहेत, बरेच अडचणी आहेत, समज आहेत, गैरसमज आहेत. तुकोबाराय वैकुंठाला गेले का नाही, मग तुकोबारायांचं काय झालं, हे झालं, ते झालं, त्या फंदात न पडता आपण शास्त्राप्रमाणे संतांच्या म्हणण्याप्रमाणे त्याचा अर्थ काढावा. वय म्हणजे नाही आणि कुंठ म्हणजे दुःख. तुकोबाराय देहात असतानाच वैकुंठमय होते, दुःखरहित होते, आनंदरूप होते. वैकुंठात असलेल्याची अवस्था तुकोबारायांनी सांगताना सांगितलेलं आहे, जगात पिशाच अंतरी शहाणा सदा ब्रह्मी जाणा निमग्न तो. चालतं बोलती जी अवस्था आहे परब्रह्मरूपाची, जगात पिशाच म्हणजे जगात वेड्यासारखा वावरतो, ना शरीराचं भान ना वस्त्राचं भान, अवस्थेचं भान, काही भान नसतं. अंतरी शहाणा, अंतरामध्ये शहाणपण भरलेलं असतं. आणि सदा ब्रह्मी जाणा निमग्न तो, सदोदित ब्रह्मानंदात तो विलीन असतो, या नाव वैकुंठावस्था. आणि तुकोबाराय सदेह वैकुंठाला गेले म्हणजे काय, त्यांचा देहच वैकुंठमय झालेला. वैकुंठाची दुसरी व्याख्या हरिपाठामध्ये ज्ञानोबारायांनी सुंदर सांगितलेली आहे, ज्ञानदेव पाठ हरी हाच वैकुंठ. परब्रह्मच जर हरी असेल, परब्रह्मच जर वैकुंठ असेल, तर तुकोबाराय देहासहित वैकुंठमय झाले म्हणजे काय, हरिमय झाले, त्यांचा देह देवमय झाला. या नाव तुकोबाराय देहासहित वैकुंठाला गेले, याचा अर्थ असा आहे. आणि मुळात एक गोष्ट सांगू, तुम्ही आम्ही समजतो त्या पद्धतीने तुकोबाराय वैकुंठाला गेलेच नाही.
जुन्या काळी एक प्रभात फिल्म कंपनीत एक चित्रपट येऊन गेला, संत तुकाराम नावाचा. आणि शेवटी तुकोबारायांना पांडुरंगाने गरुड धाडलं, त्यात गरुडावरती तुकोबाराय बसलेले कुठेतरी निघून गेले. आम्ही अध्यात्माच्या दृष्टीने ह्या गोष्टीचा विचार करू, पण विज्ञानाच्या दृष्टीने प्रॅक्टिकली जर आपण जर विचार करायला गेलं, प्रत्येकाला हा जड देह स्थूल देह ठेवायचा आहे आणि ठेवावाच लागतो. स्थूल देह कुणीच घेऊन जात नाही. अनंत युग झाली, युगानुयुग झाली, कोण घेऊन गेलेलं नाहीये. स्थूल देह ठेवावंच लागतं. तसं तुकोबारायांना देखील स्थूल देह ठेवावा लागलाय. आता ते स्थूल देह ठेवत असताना काय कारण आहेत आपल्याला काय शोध लागलेला नाही, मग आपण शांत राहावं. आणि मग तुकोबाराय वैकुंठाला गेले, मग कसे गेले या भूमिकेतनं गेले. आपल्या मनाचं समाधान करून पुढे वाटचाल करावी, तर्कात अडकू नये, वादात अडकू नये, या मताचा मी आहे. आणि एक महत्वाची गोष्ट सांगतो, संतांच्या दृष्टीनं चमत्काराला अजिबात महत्व नाही. जे जे चमत्कार दाविती ते ते सद्गुरु म्हणी जेती, परिते नव्हे ती मोक्ष दाते. भूमिका समजून घ्या. कोणत्या संतांना चमत्कार मान्य नाही, पण आम्ही संतांवरती चमत्कार थोपवले हो, आणि आमची पोटं भरायला लागलो. स्पष्ट आणि परखड बोलतोय मी. बघा, जळी उदकासहित वया तारियल्या जैशा लाया. तुकोबारायांची गाथा पाण्यात बुडवल्यानंतर हो तेरा दिवसानंतर त्या वह्या तरंगायला लागल्या. आता तो आध्यात्मिक संदर्भ वेगळा आहे, पण प्रॅक्टिकल आणि विज्ञानाच्या दृष्टीने जर विचार केला, आम्ही जे घरात वही लिहितो ती वही फार नाही, पण एक तास पाण्यात बुडवली तर अक्षर राहतील का? अक्षरे राहणार, पा, पानही राहणार नाहीत, वहीही राहणार नाही, भिजून ते मात्र होऊन जाईल. मग एक तास वही जर आम्ही पाण्यात बुडवली तर ते वही मात्र होईल, तेरा दिवस गाथा पाण्यात कशी राहील? मग एक भूमिका लक्षात ठेवा. एकूण तुकोबारायांनी अभंग लिहिताना लिहिले की ती चार कोटी एक लाख चौतीस हजार अभंग लिहिलेत. त्यांच्याच बारा अभंगामध्ये तुकोबारायांनी सांगितले चार कोटी एक लक्षाचा शेवट चौतीस सहस्र स्पष्ट सांगितले. चार कोटी एक लाख चौतीस हजार अभंगातले फक्त साडेचार हजार अभंग शिल्लक राहिले. ते कसे राहिले? तत्कालीन समाजामध्ये तुकोबारायांचे अभंग जे पाठ होते ते पाठ झालेले अभंग एकत्र केले आणि ते साडेचार हजार अभंग राहिले. चार कोटी एक लाख चौतीस हजार अभंग जर असते ना आज, हो जगात तुकोबारायांसारखा हो संत होणे नाही.
पण ते गेले, पाण्यात वाहून गेले, गेले ते गेले. उरले ते तुमच्या आमच्या मुखातून जे उरले तेच अभंग परत एकत्र केले आणि ते साडेचार हजार अभंग आहेत. असो, तो विषय आपला नाहीये. मला भूमिका सांगायची आहे काय की वैकुंठ, वै म्हणजे नाही आणि कुंठ म्हणजे दुःख. वैकुंठ, मोक्ष, समाधी, निजधाम, परमधाम ही एका अवस्थेची वेगवेगळी नावं आहेत. माझं बोलणं समजून घ्या. एका अवस्थेची वेगवेगळी नावं आहेत. मोक्ष म्हणजे काय? आतून मरण. मोक्ष म्हणजे काय? आतून मरण. आणि मृत्यू म्हणजे काय? बाहेरून मरण. बाहेरून मरतो त्याला मृत्यू म्हणतात आणि आतून मरतो त्याला मोक्ष म्हणतात. म्हणजे महाराज आतून कसं मरायचं? सोपं आहे. आतून मरणं अत्यंत सोपं आहे. ज्यानं ज्यानं आतून मरण्याची कला प्राप्त केली ना, तो तो बाहेरून आनंदात स्वच्छंदी जगलाय. संतांना देखील तुम्हासारखाच देह मिळालेला आहे, पण संतांचं जगणं हे आनंदमय आहे. हो, आणि आम्ही चोवीस तास बारा महिने दुःखात आहे. त्याच्या पाठीमागचं कारण आम्ही आतनच जगतोय आणि बाहेरनं क्षणाक्षणाला मरतोय. आणि संत महात्मे आत मरतात आणि क्षणाक्षणाला बाहेरून जगतायत. त्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून का वाहतोय? ते आतून मेलेत म्हणून. आता आतून मरणं म्हणजे काय? आतून मरणं म्हणजे आतल्यांशी कनेक्टिव्हिटी तोडणं. बाबा बाहेरून मेल्यानंतर प्रेत भिंतीला टेकवून ठेवतात. एखादा नातेवाईक येतो, विचारतो, काय आप्पा जेवला का? यंदा कसं पीक व्यवस्थित आहे का? प्रेताला विचारून प्रेत उत्तर देईल का? एकदा मेल्यानंतर बाहेरच्या नातेवाईकाशी जसा संबंध तुटतो तसा आतून एकदा मेलो की आतल्या नातेवाईकांशी बी संबंध तुटतो. आता काय मंडळ म्हणते, म्हटले महाराज बाहेरचे नातेवाईक माहित आहेत, मग आतले नातेवाईक कोण आहेत? बाहेर जेवढे आहेत ना नातेवाईक, त्याच्या कितीतरी पटीनं आत आहेत. काम, क्रोध, मोह, मत्सर, अहंकार, दंभ, छळ, कपट, द्वेष, निंदा, आशा, तृषा, कल्पना, कामना, वासना, भावना, इच्छा, तृषा, तमन्ना, संकल्प, विकल्प, भेद, खेद, संशय ही सगळी ठासून भरलेले नातेवाईक आहेत. आणि त्यांच्याशी संपर्क, त्यांचा आमचं नातं दृढ झालेलं आहे. ते सांगतील तसं तुम्ही आम्ही बाहेर कर्म करतोय आणि दुःखाला कारण ठरतोय. लक्षात ठेवा.